कथेचं नाव आहे नायकिन भाग पहिला. माझं गाव रत्नागिरीपासून 4 किलोमीटरवर वसलेले. माझे वडील नोकरीच्या निमित्ताने पुणे येथे स्थायिक झाले. आम्ही अधूनमधून गावी जायचो, शक्यते करून शिमग्याला. तेव्हा शाळेला सुट्टी असल्याने आमची शाळा बुडण्याची भीती नसायची. गणपतीत तिकडे फार धमाल असते असे आजवर ऐकले आहे, पण प्रत्यक्षात कधी कोकणातील गणपती एन्जॉय करता आले नाही, कारण शाळा आणि पाऊस. आम्ही शिमग्याला गावी गेलो. सूर्यनारायण आपल्या सहस्र हातांनी कोकणावर हूं म्हणत आगीचे गोळे टाकत होता. घरात बसवत नव्हते. दिवसभर नुसता घाम सुटायचा आणि संध्याकाळी जरा हायसे वाटायचे. घराच्या दारात आजोबांनी मांडव घातलेला होता. झाडाची खोडे जमिनीत ठोकून वर नारळीच्या झावळ्या, गवत व पाने शाकारली होती. त्या मांडवात आणि नारळी बागेत काय सुखद गारवा होता. तिथेच बसून बच्चे कंपनी, पत्ते, सापशिडी असे खेळ खेळायची. नारळ बागेत जावेसे खूप वाटायचे, पण आईने सक्त ताकीद दिलेली. तिकडे तिकडे न सांगता गेलात तर माझ्या इतके वाईट कोणी नाही, लक्षात ठेव. तरी तिची नजर चुकवून आम्ही हळूच बागेत चक्कर मारून यायचो. लपाछपी खेळताना तर बागेत फार मजा यायची. त्यावर्षी माझ्या चुलत भावाची मुंज होती. ग्रामदैवताचे मंदिर गावाबाहेर एका छोट्याशा डोंगराच्या कुशीत वसलेले होते. सगळ्यात पहिली पत्रिका देवाला ठेवून मग पत्रिका वाटायला सुरुवात करायची अशी आपल्या मराठमोळी पद्धत असल्याने आम्ही सगळेजण जायला निघालो. लहान मुलांनी तिकडे डोंगर कपारीत जाऊ नये अशी सगळ्या आयांची इच्छा, पण आजीला वशिला लावून आम्ही आयांना हो म्हणायला भाग पडले. दुसऱ्या दिवशी सकाळी 9च्या सुमारास 10 ते 12 जणांचा आमचा ग्रुप डोंगर चढू लागलो. माझा चुलत भाऊ, मी, एक बहीण, गुरव बाबा, काका, आजोबा आणि सोबत 5-6 गावकरी आलेले. आम्ही तिघे मुले जोशात पुढे पळत होतो आणि आमच्या वेगाशी जुळवून घेताना मोठ्या लोकांची धावाधाव होत होती. अरे वानरांनो, फार धावू नका, गुडघे फोडून घ्याल रे, हा आजोबांचा सल्ला ऐकायला थांबते कोण? त्यात तिघात चुरस लागलेली की मंदिराची घंटा पहिल्यांदा कोण वाजवणार. आम्ही जोरात धावत होतो. माझा चुलत भाऊ सुनील तिथेच राहत असल्याने त्याला रस्ता नीट माहीत असेल असे गृहीत धरून मी पण त्याच्या मागेच धावत होतो. आम्ही दोघे धावत पुढे गेलो एका मोठ्या दगडावर दमून बसलो. 5 मिनिटात सगळे आले व आमची धाकटी बहीण मनीषा कुठेच दिसत नव्हती. शोधाशोध सुरू झाली. मनी जवळपास दिसत नाही असे पाहून बाबांनी माझ्या पाठीत एक जोरदार धपाटा घातला. मी मोठ्याने रडू लागलो. माझा आवाज ऐकून मनी झुडपातून बाहेर आली आणि टाळ्या वाजवत नाचू लागली. मला फार राग आला तिचा. थांब बघतोच तुला म्हणून मी तिची वेणी ओढली तर मणीने पूर्ण ताकदीने मला असा धक्का दिला की मी 3 फूट लांब जाऊन पडलो. एवढीशी मनी सॉलिड ताकदवान दिसते बुवा, मी विचारात पडलो. काय खाते कुणास ठाऊक.
पुढचा प्रवास डोळे पुसत बाबांच्या हाताला धरून झाला. मंदिरात पोचलो तोच मनी पुन्हा गायब. सुनील म्हणाला, ती बहुतेक देवाला मागच्या झऱ्यात खेळायला गेली असेल. नेहमी ती तिकडेच पळते आली की. देवाला पत्रिका ठेवून आम्ही हात जोडले आणि इतक्यात आभाळ भरून आले. जोरात धूळ उडू लागली. पावसाळी वातावरण तयार झाले. चोहीकडे अंधार दाटला. शिमग्यानंतर पाऊस. लोक एकमेकांकडे पाहू लागले. आता काही वेळ इथेच थांबून वातावरण क्लिअर झाल्यावर निघायचे ठरले. मनीचा काहीच पत्ता नव्हता. सगळे काळजीत होते. काही वेळाने आकाश स्वच्छ झाले. मनीला शोधायला चारी दिशेला लोकं गेली. नेहमी झऱ्यात खेळणारी मनी आज तिथे नव्हती. देवळाच्या दक्षिण कोपऱ्यात एका वठलेल्या झाडाखाली गुडघ्यात मान घालून बसलेली दिसली ती गुरावाला. काकांनू, पोरगी हिते बसल्या. वर्ल्ड कप जिंकल्याच्या आविर्भावात तो ओरडला. आता धपाटा खायची पाळी तिची होती, पण पोरीची जात म्हणून वाचली. मला अजूनच राग आला. मनी जागची हलेना. देवळात जाऊन पाया पडून ये म्हटलो तर थेट रस्त्याने धावत सुटली. अर्ध्या तासात घरी पोचलो. नेहमी मागे असणारी मनी सगळ्यांच्या पुढे धावत होती. घरी आलो तशी थेट माळ्यावर जाऊन बसली. बहुधा आईचा मार चुकवण्यासाठी असेल. जेवायला पण आली नाही. संध्याकाळ झाली. मी आणि सुनील दोघेच खेळत होतो. मनीचा मला चांगलाच राग आलेला, म्हणून मी तिला खेळायला पण नाही बोलावले. सुनीलने जोरदार सिक्स मारलेला बॉल आणायला बागेत गेलो तर मनी चक्क कोंबडीची कच्ची अंडी फोडून खात बसलेली. आमच्या शुद्ध शाकाहारी सोवळ्या ब्राह्मणाच्या घरात हे दृश्य पाहून आजी तर बेशुद्धच पडली असती. आता मनीला चांगला मार बसवायला कारण मिळाले म्हणून मी घराकडे निघालो तर मनी घोगऱ्या आवाजात बोलू लागली, ए चेडवा, खै जातेस? माका एक कोंबडी आणून दे, नाहीतर तुझं मुंडक्याची खांडोली करून खाल मी. शुद्ध मराठी बोलणारी मनी अशी कोकणी कशी बोलू लागली? त्यात तो घोगरा आवाज फारच भयावह होता. मी पळत सुटलो तो थेट कुंभारवाड्याच्या दिशेने. कुंभारवाड्यात सईबाईला गाठले. तिच्याकडे भरपूर कोंबड्या होत्या. आजी मला एक कोंबडी दे ना, असे म्हटल्यावर सईबाई खो खो हसू लागली. बामणाचा पोर तू, तू कशाला कोंबडी पाहिजे? मी घडलेली सगळी हकीकत तिच्या कानावर घातली. देवा महाराजा, या पोरीची रक्षा कर, असे म्हणून सईबाईने कान पकडले व मनातल्या मनात देवाचा धावा सुरू केला. ती मला घेऊन तडक मधल्या आळीच्या दिशेने निघाली. वाटेत जीवाप्पाला हाक मारून त्यालाही आपल्यासोबत घेतले. जीवाप्पा म्हणजे मंत्रतंत्र, काळा जादू, भूतप्रेत, बाधा या सगळ्यांचा एक्सपर्ट होता. आमची तिघांची वरात नारळाच्या बागेकडे निघाली असताना मला राहून राहून मनीची काळजी वाटत होती. मी भाबडेपणाने सईबाईला विचारले, आजी मनीला काय झालं? बाळा, ही नक्कीच नायकिनीची करणी आहे.
सईबाई म्हणाली. गावात खोताचा मोठा रुबाब होता. खोत म्हणजे गावचा सावकार, धनाढ्य माणूस. कागदावर अंगठा उठवला की कोणालाही मध्यरात्रीसुद्धा पैसे द्यायला तयार. पण कागदावर अंगठा उठवायला लावलेली ती शाई म्हणजे काळ सर्पाचे जहर होते. ज्याने कोणी कागदावर अंगठा करून खोताकडून पैसे उचलले तो व्याजाच्या विळख्यातून कधी वर आलाच नाही. किती जरी व्याज भरलं तरी या परतफेडीचा हिशोब न संपणारा होता, हनुमानाच्या शेपटीसारखा. जर कोणी हिशोबाचे विचारलं तर खोत सरळ जप्ती नोटीस पाठवायचा आणि जागा बळकावायचा. श्रीमंतीबरोबर व्यसन नाही आलं तर नवलच. खोतांना नाद होता तो नाच गाण्याचा. त्यासाठी खोत वाटेल ते करायला तयार होते. एकदा कोल्हापूरला एका बैठकीत त्यांचं नाचणारीवर प्रेम जडलं. मग काय, त्यांनी सरळ तिला फडाच्या मालकाकडून विकत घेऊन आपल्या वाड्यावरच आणून बसवलं. खोतीनबाईंना हे सहन होईना आणि त्या रागाने माहेरी निघून गेल्या. त्यांची कशीबशी समजूत काढून त्यांना राजापूरहून खोत घेऊन आले. जर आता ही पुन्हा माहेरी गेली तर हिच्या माहेरच्या जमिनीला आपण मुकलो, म्हणून खोतांनी नवी चाल खेळली व नायकिनीला गावाबाहेर डोंगर पायथ्याला एक स्वतंत्र वाडा बांधून दिला. आता खोत दिवसा आपल्या वाड्यावर सूर्यासारखे उगवायचे व संध्याकाळी मावळतीच्या सूर्यासारखे डोंगर पायथ्याला नायकिनीच्या वाड्यात जाऊन लपायचे. दिवसामागून दिवस जात होते.
महेश योग्य संधीची वाट बघत होता. त्याला खोताच्या वाड्यात काम करायची मुळीच इच्छा नव्हती. पण आपल्या जमिनी जप्त झाल्याने त्याचे अनेक मित्र दुसऱ्याच्या शेतावर कामाला जात असत. त्यांनी त्याला खोताच्या वाड्यावर कामाला लागून आपल्या वडिलांच्या मृत्यूचा योग्य वेळी बदला घेण्याचा सल्ला दिलेला. या कामी लागेल ती मदत करू आम्ही, असेही त्याच्या मित्रांनी सांगितले होते. अलीकडे खोताची नजर कमजोर झालेली. रात्रीच्या वेळी त्याला पारू नायकिनीच्या वाड्यापर्यंत सोडायला जायला महेश सोबत असायचा. कारण महेशने आपल्या प्रामाणिकपणाने त्याच्या मनात आपली विशेष जागा बनवली होती. तिकडे खोताची गाण्याची मैफिल चालू असायची आणि महेशला खाण्यासाठी चमचमीत पदार्थांची रेलचेल असायची. महेशला त्यात मुळीच स्वारस्य नव्हते. त्याच्या मनात फक्त फक्त आणि फक्त बदला घोळत होता. एके दिवशी महेशने तालुक्याहून येताना इंग्लिश दारूची बाटली आणली व खोतांना आग्रह करून पाजली. पहिल्या पेगनंतरच खोतांना चंद्रावर पोहोचल्यासारखे वाटू लागले. मग महेशने हळूहळू करत सगळी बाटली त्यांच्या पोटात मोकळी केली. दारू पिऊन तर झालेला खोत नायकिनीच्या खोलीकडे निघाला. हीच संधी योग्य आहे असे समजून महेशने दारूची बाटली खोताच्या डोक्यात मारण्यासाठी उगारली. दुर्दैवाने पारूचे त्याच्याकडे लक्ष गेले आणि ती मोठ्याने किंचाळली. महेशच्या डोळ्यात अंगार उतरला होता. एका फटक्यात खोताचा खेळ खलास करायचा असे त्याने ठरवले. पण खोत सावध झाला व वाट फुटेल तिकडे पळत सुटला. खोत अंधारात दिसेनासा झाला.
एक तर हिच्यामुळे खोत सावध झाला आणि शिवाय आता ही कीड पण आपल्या गावात नको म्हणून त्याने पारूलाच संपवायचे ठरवले. महेश वेडापिसा होऊन तिच्या मागे पळत सुटला. तिने स्वतःला एका खोलीत कोंडून घेतले. अखेर महेशने बाहेर येऊन आपल्या मित्रांच्या मदतीने त्या वाड्याला आग लावून दिली. पारू नायकिन जीवाच्या आकांताने ओरडत होती, मला वाचवा, मला सोडून द्या, मी या गावात परत येणार नाही. पण खोताच्या अन्यायाने पेटून उठलेले सगळे तरुण तिच्या अवस्थेवर मोठ्याने हसत होते. पारूची साडी पेटली. आग विझवण्यासाठी ती इकडे तिकडे पळू लागली, पण त्या धुरात काहीच दिसत नव्हतं आणि श्वास गुदमरून व आगीने भाजून तिचा अतिशय वेदनामय मृत्यू झाला. आपल्या मित्रांना वाड्यावर लक्ष ठेवण्यासाठी सांगून महेश खोताच्या मागे पळत सुटला. इकडे खोत अंधारात वेड्यासारखा धावत सुटलेला. तो एका मोठ्या खड्ड्यात पडला आणि दगडावर डोके आपटून जाग्यावरच मरण पावला. खोताचे अंत्यसंस्कार आणि दिवसकार्य मोठ्या थाटामाटात पार पडले, परंतु त्याचा जीव की प्राण असलेल्या पारू नायकिनीच्या नशिबी मात्र मरणानंतरसुद्धा अवहेलनाच आली. तिचा अर्धवट जळलेला मृतदेह ताब्यात घेण्यास गावकऱ्यांनी नकार दिला. अंत्यसंस्कार तर लांबच राहिले. अनेक दिवस तिचा मृतदेह बेवारस म्हणून सडल्यावर पोलिसांनी तो सरकारी प्रोसेसप्रमाणे एका अज्ञात ठिकाणी पुरून टाकला. महेशच्या बदल्याच्या आगीची झळ पारूला सगळ्यात जास्त लागली. ती हाल हाल होऊन मेली आणि तिचा अतृप्त आत्मा गावात फिरू लागला. गावकऱ्यांना सूर्य मावळला की पारू दिसू लागली. कधी शेताच्या बांधावर, कधी झाडावर, कधी कोणाच्या बैलगाडीत आणि आज तर ती चक्क खोतांच्या झोपाळ्यावर बसून गाणी म्हणत होती. गावकऱ्यांची पाचावर धारण बसली. ही अवदसा आपल्या गावातून आता कायमची हद्दपार करायची म्हणून मोठे होम हवन करण्यात आले. गावात सगळीकडे देवदेव सुरू झाले. संध्याकाळनंतर कोणीच गावातून बाहेर पडायला मागेना. गावाच्या वेशीवर पूजा करून पवित्र दंड म्हणजेच झाडाचे खोड ठोकण्यात आले, ज्याच्यापुढे कोणत्याही भूताखेतांचे वावरणं शक्य नव्हतं. पारूला गावात येण्याची बंदी झाली असली तरी डोंगर पायथ्याचा तिचा वाडा हा अजूनही तिच्या ताब्यात होता. तिथे जाण्याचे ना कोणाचे धाडस होते ना तिथे कोणतेही होम हवन ती यशस्वी होऊ देणार होती. त्या पडक्या वाड्यात रात्र झाली की तिच्या ओरडण्याचे आवाज घुमत. अजूनही ती आगीची धग विसरली नव्हती. मला आगीच्या ज्वालाच्या हवाली केल्यावर आनंदोत्सव साजरा करणाऱ्या गावकऱ्यांचा मी सूड घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी पारूने प्रतिज्ञा केली होती. पारू व खोत यांचे मृत्यू हे पूर्णपणे अपघाती आहेत, अशाच प्रकारच्या साक्षी सर्व गावकऱ्यांनी पोलिसांना दिल्या. तपास करणाऱ्या पोलीस पार्टीमध्ये पोलीस निरीक्षक हा बाहेरगावचा होता, परंतु त्याचे सर्व सहकारी हवालदार, नायक वगैरे स्थानिक होते. त्यांनी तपासाची पूर्ण दिशा बदलून हा खून नसून अपघाती मृत्यू असल्याचा अंतिम रिपोर्ट बनवला, कारण त्यांनीही खोताच्या पठाणी व्याजाचा फटका सोसला होता किंवा त्याच्या अव्वाच्या सव्वा व्याज आकारणीमुळे गावकऱ्यांवर होणारे परिणाम त्यांना पूर्ण माहीत होते. त्यामुळेच महेश व त्याचे साथीदार या गुन्ह्यातून सबळ पुराव्याअभावी निर्दोष सुटले व गावात महेशची कॉलर मात्र ताठ झाली होती. गावकऱ्यांना मदत महेश विसरू शकला नव्हता. त्याने खोताच्या तिजोरीतून सगळ्यांचे सातबारे बाहेर काढून गावाला कर्जमुक्त करण्याचा विडा उचलला होता. खोताच्या मुलाला आपल्या वडिलांचा व पारूचा झालेला पीडादायक अंत पाहून सद्बुद्धी झाली. त्याने पापाचा मार्ग सोडून सर्व गावकऱ्यांच्या जमिनी व्याजाचा हिशोब लावून योग्य तेवढेच व्याज आकारून सर्वांच्या जमिनी परत करण्याचा निर्णय घेतला. पारू अस्वस्थ झालेली. तिच्या अंगाची लाही लाही होत होती. तिला फक्त एकच गोष्ट दिसत होती, ती म्हणजे महेश आणि अन्य तरुणांना धडा शिकवणे आणि इतके सगळे झाल्यावरही पोलीस तपासात गावकऱ्यांनी केलेल्या हस्तक्षेपाबद्दल त्यांना अद्दल घडवणे. सूर्य पश्चिमेला डोंगराआड जाताच पारूच्या अंगात प्रचंड ताकद यायची. सुरुवातीला तिने असे ठरवले की आपण कोणाला जीवे मारायचे नाही. गावात आपली प्रचंड दहशत निर्माण करायची आणि गावकरी लोकांना महेशला आपल्या स्वाधीन करायला भाग पाडायचे. ती सूर्यास्तानंतर जो कोणी दिसेल त्याला घाबरवून सोडू लागली. बांधावर, पारावर, शेतात, झाडावर जिथे तिथे पारूचाच वावर होता. सूर्यास्ताची वाट न बघताच लोक शेतातून घरी येऊन दाराला कडी कोयंडे लावून बसू लागले. बंद दारांवर टकटक वाजले तर कोण आहे म्हणून विचारण्याची कोणाचीच हिंमत होत नव्हती. एकदा घरी परत निघालेल्या शिवा परबाच्या म्हशीने त्याच्या हाताला हिसका देऊन दुसराच मार्ग धरला. घरी जायचे सोडून शिवाजी तिच्या मागे गेला. इतक्यात अंधार दाटला. शिवा रात्री उशिरा परत आला तो म्हशीच्या पाठीवर झोपून. तापाने फणफणलेला. पेटलेली बया, पेटलेली बया असे बडबडत होता. म्हशीने त्या दिवसापासून दुप्पट खाणे सुरू केले आणि दूध द्यायचे बंद केले. आगीसारखी ही बातमी गावात पसरली. मग कुलकर्णी बुवांनी गावात नवचंडी याग करण्याचा घाट घातला. होम हवन करून मंतरलेला दंड म्हणजे झाडाचे खोड वेशीवर पुरले. त्याला ओलांडून गावात येण्याचा पारूने प्रयत्न करताच तिला अंगावर वीज पडावी असा झटका बसला व ती मागे फेकली गेली. गावात येण्याचा दुसरा मार्ग शोधू लागली. ग्रामदेवतेच्या मंदिरात जाणारा मार्ग तिच्या वाड्यासमोरूनच जात होता. तिने मंदिरात निघालेल्या लोकांना आपली शिकार बनवायला सुरुवात केली. ती एक पेटलेली स्त्री बनून समोर येई, मोठमोठ्याने ओरडत. तिची अशी अवस्था पाहून बघणाऱ्याची पाच्यावर धारण बसे. तिचे हे ज्वलंत रूप पाहून तिची शिकार तापाने फणफणून जाई. तोंडातून एकच वाक्य, पेटलेली नायकिन.
महेशने अखेरीस पारूशी दोन हात करण्याचा निर्णय घेतला. गावातील लोकांचा विरोध न जुमानता महेश ग्रामदेवतेच्या मंदिराची वाट तुडवू लागला. पारू सुखावली. माझी शिकार माझ्याचकडे चालत येते म्हणून तिची आग अजून भडकली. आज मी महेशला माझ्या बाहुपाशात घेऊन त्याला पण माझ्या वेदनांची जाणीव करून देते असे तिने ठरवले. महेश आईचा आशीर्वाद घेऊन निघाला गावाच्या वेशीकडे. आज तू राहशील किंवा मी. तिकडे पारू आपल्या नखांची धार तेज करीत होती. तुला मी असा सहज आगीत नाही टाकणार, तुला हाल हाल करून मारणार. महेश फक्त आपल्या आत्मविश्वासाच्या जोरावर तिच्याशी दोन हात करायला निघालेला. कुऱ्हाडी कोयत्याचा काही उपयोग नाही हे त्याला माहीत होते. जय क्षेत्रपाल असा नारा देत महेश वेशीवर पोचला. आता तू किंवा मी, ये समोर, जय क्षेत्रपाल. तो वेशीच्या बाहेर आला. पारू आगीने लालबुंद झालेली. एका आगीने वेढलेल्या स्त्रीच्या आकृतीने समस्त आसमंत उजळून निघालेला. रात्रीचे 8 वाजले असतील, पण सर्वत्र उजेड दिसत होता. पारू जळत होती प्रतिशोधाच्या आगीत. महेशचे स्वागत केले तिने जमिनीवर एक आगीचे रिंगण आखून महेशच्या सभोवताली. सापडलास न माझ्या कचाट्यात. शिवा परब एव्हाना शुद्धीवर आला होता. पारूने त्याला आपले रूप दाखवण्यापूर्वी त्याला आपल्या घोगऱ्या आवाजात सांगितले, जा तू निघून जा, मला महेश हवा आहे, तू निघ इथून. शिवा मोठा शूर होता. तो तिच्यावर हसू लागला. पारू रागाने लाल झाली. ती पेटली, आगीच्या ज्वालाने वेढलेली दिसू लागली. शिवा तिच्यावर थुंकला. ती अजूनच पेटली आणि शिवाच्या अंगावर धावून आली. तिने शिवाच्या चौफेर आग लावली. शिवा बेशुद्ध पडला. उठला तो थेट आपल्या घरात. त्या गडबडीत शिवाने हेरले होते, ही बया आगीची बनलेली आहे आणि जेव्हा माझा थुंका तिच्या अंगावर पडला तिथला थंडावा तिला सोसला नाही आणि ती चिडून माझ्यावर धावून आली. शिवाने हेरले होते की हिची कमजोरी आहे पाणी. त्याचंच शिवाची बायको सांगू लागली, मालका तुला असं झालं आणि आज महेश तिकडे नायकिनीशी लढायला निघालाय. शिवाचा ताप उतरलेला, पण तो पार अशक्त झालेला, उसाच्या चिपाडासारखा झालेला. तरीही तो जीवाच्या कराराने उठला, धडपडत निघाला महेशला भेटायला, पारूची कमजोरी उघड करायला. पारू महेशचे काय करणार? शिवा त्याच्या मदतीला पोचणार की नाही हे जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की पहा. लवकरच येत आहे पुढचा भाग. तुम्हाला जर ही कथा आवडत असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच कमेंट बॉक्सद्वारे कमेंट करून नक्की कळवा. चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. त्याचप्रमाणे कथा शेअर करा आणि अशाच नवनवीन कथांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.